CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यातील अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज एक अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आली असून यामुळे समाजमन सुन्न झालंय. रुई, जिल्हा वाशिम येथील राहणारा राहुल चव्हाण, जो पुण्यातील एका खासगी कंपनीत काम करतो, याने आपल्या 2.5 वर्षाच्या दोन जुळ्या मुलींचा गळा कापून खून केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल चव्हाण आपल्या पत्नी आणि दोन मुलींना घेऊन घरच्या दिशेने जात होता. प्रवासादरम्यान नवरा बायको यांच्यात वाद सुरू झाला. या वादात रागाच्या भरात पत्नीने माहेरी जाण्याचा निर्णय घेतला, तर राहुल आपल्या मुलींसह पुढे निघाला. रागाने भरलेल्या स्थितीत खामगाव जालना मार्गावरील अंढेरा फाटाजवळील जंगलात त्यानं आपल्या दोन जुळ्या मुलींची गळा कापून निर्दयीपणे हत्या केली. ही घटना 21 तारखेची असून घटनेनंतर राहुल स्वतः वाशिम शहर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हत्येची कबुली करतो. ही घटना 21 तारखेची असून घटनेनंतर राहुलनं स्वतः वाशिम शहर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हत्येची कबुली दिली. पोलिसांनी तत्काळ अंढेरा पोलिसांना संपर्क करून प्रकरणाची माहिती दिली असता तात्काळ घटनास्थळ गाठून मृत चिमुकल्यांचे मृतदेह हस्तगत केले आहेत. तर संपूर्ण परिसरात या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. आरोपी राहुल अंढेरा पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस पुढील चौकशी करीत आहेत.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.